श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रकट दिनानिमित्त आपण कुठली आणखी एक अगदी दोन मिनिटांची सेवा करू शकतो. तर मंडळी, प्रकट दिनानिमित्त खूप सारे स्वामी भक्त म्हणजे स्वामी भक्तांसाठी ही एक पर्वणीच आहे आणि ह्या सोन्याचा दिवस आहे. प्रकट दिनानिमित्त बरेचसे स्वामी भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्वामी सेवा करत असतात. पण आजची ही स्वामी सेवा जी की तुम्हाला जर प्रकट दिनानिमित्त म्हणा किंवा अगोदरसुद्धा कुठलीही किंवा प्रकट दिनाच्या दिवशीसुद्धा कुठलीही स्वामी सेवा जर करायला जमणार नसेल तर अगदी साधी सोपी दोन मिनिटांमध्ये होणारी स्वामी सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता स्त्रियांच्या बाबतीत झालं तर मासिक पाळी असेल किंवा सूतक असेल किंवा पुरुषांना थोडाफार वेळ नसेल म्हणजे प्रकट दिनाच्या निमित्तानं कुठली सेवा करण्याची, आता पारायण वगैरे करतात, अनुष्ठान केलं जातं, इतरही स्वामींच्या सेवा केल्या जातात, जप तप केले जातात, खूप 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 साऱ्या सेवा प्रकट दिनानिमित्त स्वामींच्या केल्या जातात. मग आता अशांसाठी आजची ही खूप सुंदर आणि खूप प्रभावी अशी सेवा मी तुम्हाला सांगते, तर ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर मंडळी, आता आप कुठली आहे ही सेवा, तर ही आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा लिखित जप सेवा. आता कशी करायची आहे ही सेवा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता जर तुम्हाला प्रकट दिनानिमित्त कुठलीही सेवा किंवा प्रकट दिनाच्या दिवशी कुठलीही सेवा जर तुम्हाला करायला जमणार नसेल तर ही खूप सोपी आणि खूप प्रभावी अशी सेवा तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता. आता जर तुम्हाला मासिक पाळी असेल तरीसुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता, सूतक असेल तरीसुद्धा ही सेवा तुमच्या बेडरूममध्ये बसून तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, दोन मिनिटांचा वेळ आहे, दहा मिनिटांचा वेळ आहे, कितीही जितकं तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला एक छान वही घ्यायची आहे. त्यानंतर आता तुम्ही सुरुवातीला पाहिलं जसं की माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे, छान त्या वहीची पूजा वगैरे करायची आहे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ ही आपल्याला लिखित जप या वहीमध्ये लिहायला सुरुवात करायची आहे. मग ती तुम्ही आजपासून करू शकता किंवा अगदी प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. आणि या ही जी सेवा आहे किंवा हा जो जप लिखित जप हा म्हणजे ही सेवा जी आहे ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. म्हणजे आपल्या मनात सतत निगेटिव्ह विचार येत असतील किंवा मग एखाद्या गोष्टीची आपल्या मनात भीती बसलेली असेल किंवा सतत आता निगेटिव्ह विचार म्हटलं की कसं नकारात्मक विचार, भीती, चिंता, काळजी या सगळ्या गोष्टी त्याच्या मागोमाग येत असतात. भीती एकदा का माणसाला भीती वाटायला लागली की सगळ्या गोष्टी मग नकारात्मकच आयुष्यामध्ये घडत जातात. त्यामुळे श्री स्वामी समर्थ जेव्हा तुम्हाला लो फील होईल किंवा काही नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये यायला लागतील किंवा तुम्हाला भीती वाटायला लागेल ना, तर सरळ वही घ्यायची आणि लिहायला सुरुवात करायची, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता रात्रीचाच माझ्यासोबतचा प्रसंग सांगते, कारण बऱ्याचशा स्त्रियांच्या बाबतीत असं होत असेल. तर मला काय होतं, पिरियड्सच्या डेट्स जवळ आल्या की त्यानंतर मला चिडचिड होत असते किंवा मग अचानक धडधड होत असतं, घाबरल्यासारखं होत असतं किंवा मग निगेटिव्ह विचार मनामध्ये येत असतात. आता हे सगळं पाळीच्या अगोदर एक दोन दिवस मला होत असतं आणि अगोदर तर मी खूप घाबरायचे की मला असं का होतं, पण आता ते मला समजायला लागलेलं आहे की हातपाय पूर्ण गळून जातात, घाबरल्यासारखं होतं, अस्वस्थ होतं. अशा वेळी मग मी काय करते, एक तर डोळे मिटायचे आणि नामस्मरण चालू करायचे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंवा मग डायरेक्ट वही घ्यायची आणि वहीवरती लिहायला सुरुवात करायचं आणि अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं अर्ध पेज म्हणून लिहून होतं. आता हा लिखित जप आपला लिहिण्याबरोबरच त्यासोबतच म्हणून सुद्धा होतं, म्हणजे नामस्मरण आपलं खूप असंख्य नामस्मरण आपलं या लिखित जपामुळे होत असतं. त्यामुळे प्रकट दिनानिमित्त तुम्हाला ही सेवा म्हणजे खूप फायदेशीर, खूप अशी प्रभावी सेवा तुम्हाला तुमच्यासाठी ठरणार आहे. त्याचबरोबर ही सेवा तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला चालू करणार असाल त्या अगोदर जर तुमच्या, आता ही वही आहे माझ्या मिस्टरांची जी तुम्ही पाहताय, जर तुम्ही लिहायला चालू करणार असाल तर अशा प्रकारे छान वहीची पूजा करायची. पुढे पहा त्यांनी कसं हळदी कुंकू वगैरे लावून स्वस्तिक वगैरे काढून अशा प्रकारे आपल्याला वहीची छान पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला श्री स्वामी समर्थ लिहायला चालू करायचं आहे. आता ही सेवा आपण जेव्हा करतो तर तेव्हा आपल्याकडून नकळतपणे स्वामींच्या असंख्य सेवा होत असतील असतात हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगू शकते, कारण श्री स्वामी समर्थ नामस्मरण हीच सगळ्यात मोठी स्वामींची सेवा आहे. दुसऱ्या कुठल्याही सेवा जर तुमच्याच्याने होत नसतील तर ही सगळ्यात मोठी आणि प्रभावी सेवा तुमच्याकडून प्रकट दिनानिमित्त होणार आहे. त्यामुळे प्रकट दिनाच्या दिवशी कुठलीही सेवा तुमच्याकडून होणार नसेल तर ही सेवा नक्की करून पहा, खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही ऑफिसला जाताय तिथे तुम्हाला लंच ब्रेक मिळतो, थोडासा वेळ मिळतो, त्या वेळात तुम्ही हे लिहू शकता. तुम्ही बाहेर जाताय, बसमध्ये आहात, कुठेही गाडीत आहात, तिथे सुद्धा तुम्ही लिहू शकता. आणि लिहिण्याबरोबरच तुम्हाला सांगित सांगते की आपल्या सोब आपल्याकडून लिहिण्याबरोबर हे श्रवणसुद्धा होत असतं, पठणसुद्धा होत असतं. म्हणजे तीन क्रिया आपल्या नामस्मरणाच्या होत असतात. त्यामुळे तुम्ही पहा की ही प्रभावी सेवा ठरणार आहे. आता ज्या दिवशी तुम्ही लिहिणार आहात, म्हणजे आता प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्ही लिहायला चालू करणार असाल, घरातूनच वहीची छान पूजा वगैरे करून निघा. आणि जर तुमच्या मनामध्ये कुठली इच्छा असेल की ती स्वामी महाराज मी अशा प्रकारे लिखित जप करणार आहे तर ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावी, किंवा हा जप आणि ह्या लिखित जप माझ्याकडून पूर्ण करून घ्यावा, असं सुद्धा तुम्ही संकल्प स्वामींना करू शकता, स्वामींना सांगू शकता जर तुमची कुठली इच्छा असेल तर. आणि खरंच सांगते, जर तुम्हाला कुठला प्रॉब्लेम असेल, मानसिक प्रॉब्लेम असेल, शारीरिक प्रॉब्लेम असेल, स्वामींशी बोला, स्वामींशी सगळं शेअर करा. रात्रीच मी तुम्हाला सांगितलं, आता माझ्याशी झालेला प्रसंग मी तुमच्याशी सांगितला की पिरियड्स जवळ आल्यानंतर मला जे काही प्रॉब्लेम्स होतात तर मी डायरेक्टच लिहायला सुरुवात करते आणि दोन मिनिटांमध्ये प्रॉब्लेम गायब. म्हणजे ते एक मानसिक लेवलला आपल्याला पिरियड्सच्या वेळेस हार्मोनल हा हार्मोनल चेंजेसमुळे होत असतं. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही स्त्रियांनी सुद्धा हा प्रयोग करून पहा आणि नकळतपणे आपल्याकडून स्वामींची सेवासुद्धा त्यामुळे होत असते, आपले प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होत असतात. तर गेली पाच ते सहा वर्ष माझे मिस्टर ही सेवा करतात, कारण त्यांना घरात जास्त वेळ मिळत नाही बिझनेस आमचा असल्यामुळे. त्यामुळे दुकानात जशा जसा तो त्यांना वेळ मिळेल तसे ते लिहितात, दोन मिनटं वेळ मिळो, पाच मिनटं वेळ मिळो, अश असं करून करून आजपर्यंत त्यांच्या खूप अशा वह्या लिहून मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही पहा श्री स्वामी समर्थ या नामामध्ये किती ताकद आहे. तुम्हाला हे केल्यानंतर हा प्रयोग तुम्हाला म्हणजे ह्या ही सेवा केल्यानंतर कळणार आहे. त्यामुळे प्रकट दिनानिमित्त कुठलीही सेवा तुमच्याच्याने होणार नसेल तर ही सेवा तुम्ही करू शकता. मासिक पाळी आलेल्या स्त्रियासुद्धा नक्कीच लिहू शकतात, सुतक असेल तरीसुद्धा लिहू शकता. आपण थोडी देव्हाऱ्यासमोर बसून हे करणार आहे. आपण कुठेही बसून फक्त स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आणि आपल्या कामाला सुरुवात करायची आणि कुठल्याही चांगल्या कामामध्ये स्वामींची साथ ही नक्कीच मिळत असते असते. त्यामुळे ही सेवा तुम्ही प्रभावी नक्की करून पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत येणाऱ्या प्रकट दिनाच्या माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना आणि स्वामी भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सगळं काही चांगलं हो, तुमची सगळी चांगली स्वप्न, इच्छा, आकांक्षा सगळं काही पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.